टिप नंबर 1 आहे, तुपाच्या बरणीतलं तूप संपल्यानंतरचं सगळ्यात कठीण जे काम असेल ना तर ते हे असतं की ती बरणी स्वच्छ कशी करायची. कारण या बरणीला थोडंसं तूप चिकटलेलं असतं आणि ते तूप काढणं म्हणजे खूप अवघड काम असतं. समजा ही बरणी आपण गरम करून घेतली तरीसुद्धा काचेची बरणी असेल तर ती फुटण्याची शक्यता असते आणि जर प्लास्टिकची बरणी असेल ती तर गरम करण्याचा प्रश्नच नसतो. मग अशा वेळी हे तूप काढायचं कसं? तर एक साधी सोपी अशी ट्रिक तुम्हाला सांगते. काय करायचं, एखाद्या भांड्यात पाणी गरम करायचं. खूप उकळतं असं आपल्याला हे पाणी करायचं नाही आहे, फक्त गरम पाणी घ्यायचं. पिण्याचं पाणी असतं तेच वापरायचं. आता गरम पाणी ह्या बरणीमध्ये ओतायचं. ही बरणी फुल भरेल एवढं ओतायचं किंवा मग आपल्याला आवश्यकता वाटत असेल तेवढं आपण ह्याच्यात पाणी टाकू शकतो. पण हे जे पाणी आहे हे आपण आता कणिक मळण्यासाठी वापरणार आहोत किंवा भाजीसाठी तुम्ही वापरू शकता जर भाजीमध्ये तुम्हाला तूप आवडत असेल तर. तर आता हे पाणी बरणीत टाकल्यानंतर बरणी व्यवस्थित अशी हलवून घ्यायची, जेणेकरून ह्या पाण्याने हे जे तूप आहे ते वितळेल. गरम पाणी आहे त्यामुळे तूप व्यवस्थित वितळतं आणि हे जे तूप वितळलेलं पाणी आहे हे आपण कणिक मळण्यासाठी वापरू शकतो, भातासाठी वापरू शकतो किंवा मग भाजीसाठी वापरू शकतो. आणि आता ही बरणीसुद्धा आपल्याला स्वच्छ करायला सोपं जाईल. टिप नंबर 2 आहे, बटाट्याचा पराठा बनवताना किंवा वडे बनवताना, टिक्की बनवताना जर समजा बटाट्याचं सारण हे थोडंसं सैल झालं, कधी कधी काय होतं बटाटा थोडा जास्त शिजतो आणि त्यामुळे आपलं सारण हे सैल होऊ शकतं. तर हे सारण जर सैल झालं तर बटाट्याचा पराठा लाटताना तो अजिबात लाटला जात नाही, लाटतानाच तो फाटतो. मग अशा वेळी काय करायचं, एकतर हे सारण आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो, म्हणजे थोड्या वेळानंतर हे थोडंसं कोरडं होतं. पण जर आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे तर अशा वेळी काय करायचं, अगदी थोडेसे अर्धी वाटी पोहे घ्यायचे, मिक्सरमधनं ते बारीक वाटून घ्यायचे आणि हे जे वाटलेले पोहे आहेत हे बटाट्याच्या सारणामध्ये टाकायचे. आता हा जो पोहेंचा चुरा आहे किंवा ही पोहेंची जी पावडर आहे ही ह्या बटाट्याच्या सारणामध्ये अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आणि ही एकजीव केल्यानंतर एक 2-3 मिनटं फक्त थांबायचं. 2-3 मिनिटातच ही जी पोहेंची पावडर आहे ही थोडीशी फुलून येते, भिजते आणि हे जे सारण आहे हे छान कोरडं असं होतं. हे पहा, अगदी आपली कणिक मळलेली असते तशा पद्धतीने सारण तयार होतं. आता हे सारण वापरून जर तुम्ही बटाट्याचा पराठा बनवला तर तो पराठा अजिबात फाटणार नाही किंवा वडेसुद्धा तुम्ही याचे बनवू शकता, टिक्कीसुद्धा बनवू शकता.
टिप नंबर 3 आहे, आपण केळी खाल्ल्यानंतर केळ्याचं जे साल आहे ते असंच टाकून देतो. तर हे साल टाकून न देता आपल्याला याचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग करता येऊ शकतो. आणि ही टीप ऐकल्यानंतर तुम्ही कधीच ही केळीचं साल फेकणार नाही याची मला गॅरंटी आहे. तर काय करायचं, केळीचं जे साल आहे ते अशा पद्धतीने उन्हात वाळवून घ्यायचे. हे पहा, इथे खूप सारे जे केळीचे साल आहेत ते आम्ही वाळवून घेतलेत. एक 8-10 दिवस वाळवले की छान कोरडे असे वाळतात. त्यानंतर हे जे साल आहे हे कात्रीच्या साहाय्याने कापून घ्यायचं, म्हणजे याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तर खूप असे कडक हे वाळत नाही, त्यामुळे अगदी अलगद असे कापले जातात. हे पहा, इथे हे जे सगळं साल होते त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यात मावतील एवढे हे केळीच्या सालाचे तुकडे टाकायचे आणि मिक्सरमधनं याची अगदी बारीक अशी पावडर बनवून घ्यायची. हे पहा, इथे हे केळीच्या सालांची जी भुकटी आहे किंवा पावडर आहे ती मी इथे बनवून घेतली आहे. आता ही अशाच पद्धतीने जे सगळे केळीचे सालं होती ते मी मिक्सरमधनं बारीक करून घेतले आणि ही जी पावडर आहे ही आपल्याला झाडांना टाकायची आहे, म्हणजे झाडांची जी माती असते तिच्यामध्ये ही मिक्स करायची. तर हे पहा, झाडांच्या मुळाशी आपल्याला ही पावडर टाकून घ्यायची आहे. तर ही जी पावडर आहे केळीची हे अगदी छान असं खतांचं काम करते. जर आपल्याकडे छोटे मोठे कुंडीतली जरी झाडं असतील आणि त्याला जर आपल्याला केमिकल खतं द्यायचे नसतील, ऑर्गॅनिक खतं द्यायचे असतील, तर तेव्हा ही केळीच्या सालांची जी पावडर आहे ती खूप उत्तम पर्याय ठरते. तर मग तुम्ही सुद्धा हे जरूर ट्राय करून पहा. टिप नंबर 4 आहे, जशी आपण केळीच्या सालांची पावडर बनवली तशीच आपल्याकडे चहा प्यायल्यानंतर चहा पावडरसुद्धा वाया जाते. तर ही चहा पावडर पण काय करायची, एखाद्या भांड्यामध्ये 2-3 दिवसाची अशी गोळा करायची, त्यानंतर ती छान धुवून घ्यायची, म्हणजे 2 पाण्याने ही चहा पावडर स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर ही सुद्धा उन्हात वाळवून घ्यायची. हे पहा, चहा पावडर वाळवल्यानंतर ती अशा प्रकारे थोडीशा मातीसारखी दिसायला लागते, अशी भुसभुशीत होते. आणि ही जी भुसभुशीत झालेली चहा पावडर आहे ही सुद्धा झाडांच्या मुळाशी टाकायची. हे सुद्धा खूप उत्तम प्रकारे खताचं काम करते. तर मग तुम्ही सुद्धा हे छोटे छोटे ज्या टीप आहेत किंवा ट्रिक आहेत ह्या जरूर ट्राय करून पहा आणि मला खात्री आहे याचा नक्कीच तुम्हाला उपयोग होईल. झाडांना सुद्धा ऑर्गॅनिक खत मिळेल आणि त्यामुळे झाडांची वाढ सुद्धा चांगली होईल. टिप नंबर 5, ही जी टीप आहे ही खास करून नवशिक्या लोकांसाठी आहे, ज्यांना भाकरी थापता येत नाही किंवा अजून तेवढी प्रॅक्टिस नाही आहे. पण अशा वेळी जर त्यांना भाकरी खायची असेल तर ही सोपी अशी पद्धत आहे. भाकरीचं जे आपण पीठ मळतो त्याच पद्धतीने नेहमीप्रमाणे भाकरीचं पीठ मळून घ्यायचं आणि त्याचा गोल गोळा तयार करून घ्यायचा. आता पोळपाटावर भरपूर असं भाकरीचं पीठ टाकायचं, त्याच्यावरती हा जो मळून घेतलेला गोळा आहे तो ठेवायचा.
त्या गोळ्याला वरून सुद्धा थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि सरळ आपण चपाती लाटतो तशा पद्धतीने ह्या भाकरीची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. फक्त ही लाटताना अजिबात आपल्याला उचलायची नाही आहे. कारण आपण चपाती लाटताना कशी सारखी उचलतो आणि त्यानंतर पुन्हा लाटून घेतो, तर हे तसं करायचं नाही. म्हणूनच सुरुवातीलाच पोळपाटावर भरपूर पीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला ही उचलण्याची गरज पडणार नाही. आणि पोळी करतो त्याप्रमाणे ही भाकरी आपल्याला हवी तेवढी पातळ अशी आपण लाटून घेऊ शकतो. लाटल्यानंतर नेहमीप्रमाणे ही भाकरी तव्यावर टाका. जो पिठाचा भाग होता तो वरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने. त्यानंतर वरच्या बाजूने पाणी लावून घ्या आणि आता ही भाकरी छान दोन्ही बाजूने आलटून पालटून खमंग अशी भाजून घ्या. खूप छान ही भाकरी फुलते आणि अजिबात लाटलेली आहे अशी वाटणार नाही. तर मग ह्या होत्या आजच्या टिप्स. तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.